नमस्कार, मी मानस मनोरे, AB9 TV मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. इंडिया आघाडीत 5 वर्षात 5 पंतप्रधान देतील, नरेंद्र मोदींची कोल्हापूर सभेत इंडिया आघाडीवर टीका. महाराष्ट्रातील महाविकास आघाडीची फेकून द्या तुम्ही घाण आणि वाढवा महाराष्ट्राचा मान. कोल्हापुरातील महायुतीच्या प्रचार सभेत रिपाईचे रामदास आठवले यांच्या दमदार चारोळ्या. ठाकरे आता पंजाला मतदान करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उद्धव ठाकरेंना टोला. शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे यांना अटक होण्याची शक्यता. नवी मुंबई APMC मध्ये 65 कोटींचा घोटाळा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल, अटक केल्यास राज्यभर आंदोलन करणार, शरद पवारांचा इशारा. महायुतीचा जागा वाटपाचा तिढा सुटला, लवकरच जागा वाटप जाहीर करू, उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचे वक्तव्य. काँग्रेससोबत नकली shiv sena, बाळासाहेब असते तर नक्कीच दुःखी झाले असते. कोल्हापुरातील सभेत मोदींनी साधला shiv sena ठाकरे गटावर निशाणा. काहींच्या विकास पुस्तिकेत निम्मी कामे माझीच, सुप्रिया सुळे यांच्यावर टीका करत अजित पवारांनी केली मिमिक्री. तुम्ही मला निवडून दिलं तर रोजगार देणार, बेरोजगारी मिटवणार आणि कोकणचा कॅलिफोर्निया करणार, नारायण राणेंचं वक्तव्य. भाजपकडून उत्तर मुंबईमधून उज्ज्वल निकम यांना उमेदवारी. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.